सौभाग्याचा अलंकार म्हणजे काचेचा चुडा, रावांचे नाव घेते सवासणीच्या पुढे. श्रीरामाच्या पावली वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते आणि राखते सर्वांचा मान. सौभाग्याचे लेणे आहे काळे मणी, रावांच्या जीवनात उजळती जीवनज्योती. केस माझे कुरळे, सावली पडली गालावर, रावांचे नाव घेते मैत्रिणींच्या बोलण्यावर. चांदीच्या ताटात लावते तुपाची फुलवात, रावांचे नाव घेऊन आजपासून संसाराला करते सुरुवात. इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, रावांचे नाव घ्यायला वाटत नाही त्रास. श्रावणात महादेवाला दुधाचा अभिषेक, रावांच्या नावाने बेल वाहिला एकशे एक. अंगणी टाकला सडा, त्यावर घातली रांगोळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. अंगणी होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होती आई बाबाची तहानी, आता आहे रा राजाची राणी. चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.